आपण आता मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारे जे काही आपलं मरीन टुरिझम आहे त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगलं काम करतात. लवकरच आपण हे म्हणणं वेगळ्या पद्धतीचा बोट बुडवायची आहे आपल्याला, बोट बुडवायची आहे. कुठे बुडवणार आहोत आपण? INS Gulzar बोट. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या जुन्या बोटी असतात, मोठ्या शिप्स असतात, ज्या त्या ठिकाणी डिस्कंटिन्यू केलेल्या असतात, त्या शिप बुडवून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोरलचं दर्शन, त्या ठिकाणी आपल्याला सबमरीन्स नेता येतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपले जे त्या लोक आहेत त्यांना एक नवीन एक्सपिरियन्स देता येतो. तेही आता पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की आपण सुरू करतो आहोत. त्यामुळे पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये जे जे काही नवीन आहेत ते सगळं, स्कुबा डायव्हिंग असेल, त्या ठिकाणी स्कुबा डायव्हिंग देखील आपण करणार आहोत. कारण म्हणजे स्कुबा डायव्हिंगची पहिली देशातली अकॅडमी ही आपल्या महाराष्ट्रात आपण सुरू केली. त्यामुळे अशा सगळ्या एक्सपिरियन्स आपण तयार करतो आहोत.